जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या घरात लाखो रुपयांचे सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. बातमी पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मिळालेल्या माहितीनुसार शिक्षणाधिकारी कादर शेख हे 11 मार्च 2025 रोजी सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमारास घरास कुलूप लावून कार्यालयात आले. त्यानंतर 8:30च्या सुमारास कामावरून परत घरी आले असता त्यांच्या राहत्या घराच्या मुख्य दरवाजाची कडी कोयंडा तोडून घरातील कपाटामधील सुमारे 10 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, सुमारे 10 तोळे वजनाचे चांदीचे दागिने व रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेल्याने दिसून आले. घरात चोरी झाल्याचे लक्षात येताच शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी जेलरोड पोलीस स्टेशन येथे धाव घेत अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा घडल्यानंतर गुन्हे शाखेकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरघे व त्यांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात एका अज्ञात इसमाच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने तपासाची चक्रे पोलिसांनी फिरवली व त्या इसमाची माहिती काढली असता आंतरराष्ट्रीय घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असल्याची पोलिसांना माहिती मिळाली. त्यानंतर दिनांक 20 मार्च 2025 रोजी संशयित इसम अनिल कुमार मिस्त्रीलाल राजभर, वय वर्ष 38, राहणार उत्तर प्रदेश याचा शोध घेतला असता त्याच हॉटेल अँबेसेडर ते प्रभाकर महाराज मंदिराकडे जाणारे रोडवर सापळा रचून पोलिसांनी साहित्यासह ताब्यात घेतलं. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास तत्काळ अटक करण्यात आले असून त्याच्या जवळून 10 तोळे सोने, 10 तोळे चांदीचे 10 ग्रॅम सोने, 13 ग्रॅम चांदी हस्तगत करण्यात आले आहे. सदरच्या चोरट्या इसमाविरुद्ध भादवी कलम 331(3), 331(4), 305A नुसार जेलरोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही सोलापूर शहर पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे सुनील दोरगे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या टीमने सदरची कामगिरी यशस्वी केली आहे. आरोपीने शिक्षण अधिकाऱ्यांच्या घरामध्ये डल्ला तर मारलाच, पण ती त्याला जास्त वेळ पोलिसांच्या धडाकेबाज कामगिरीने पचवता आली नाहीये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा सोलापुरी कट्टा.